घाट रोडवरील अडीच वर्षीय बालक मृत्यू प्रकरणी पालकमंत्री सुरेश खाडे यांनी कुटुंबाची घेतली भेट मिरजेतील कृष्णा घाट रोडवर दोन दिवसापूर्वी लक्ष्मी मंदिराजवळ एका पिकअप टेम्पोने अडीच वर्षीय बालकाला गाडीने चिरडल्याची घटना घडली होती त्यामध्ये त्या बालकाचा मृत्यू झाला होता यामध्ये काल महात्मा गांधी पोलीस ठाण्यात माझे नगरसेवक योगेंद्र थोरात यांनी धाव घेऊन चालकावर कोणते गुन्हे दाखल केले याची माहिती घेतली तर पालकमंत्री सुरेश भाऊ खाडे यांनी या कुटुंबांची सांत्वनपर भेट घेऊन त्यांची विचारपूस केली आहे ही विचारपूस करत असताना माजी नगरसेवक योगेंद्र थोरात यांनी पालकमंत्री यांना लक्ष करून दिले की या ठिकाणी गाड्या वेगाने येतात या ठिकाणी स्पीड ब्रेकर व्हायला हवेत यामुळे पालकमंत्री सुरेश खाडे यांनी तात्काळ सार्वजनिक बांधकाम विभाग अधिकारी यांना फोन करून सूचना दिल्या आहेत तर यावर योगेंद्र थोरात यांनी पुन्हा अशा घटना घडू नयेत यासाठी पुढाकार घेऊन स्पीड ब्रेकर लवकर व्हावेत अशी मागणी करत नागरिकांना ही गाडी चालवत असताना नीट चालवण्याची विनंती केली कृष्णा घाटाकडे जायच्या रोडला वेदांत नावाच्या अडीच वर्षाच्या नाग बळी जे नवीन रेल्वे ब्रिजवरनं जी वाहनं येतात ती सुसाट या दिशेने जातात आमचं गोसावी समाज असेल गोरगरीब लोकं असतील छोटी छोटी घरं घेऊन या साठे सात गल्ल्यात इथं राहतात आणि याच्या आधी पण बरेच घाटावरचा पण एका मुलाचा परवाचा ॲक्सिडेंट झालेला आहे तोही आपल्यातून गेला तर आज आम्ही मान्य पालकमंत्री साहेबांची एक गोष्ट लक्षात आणून दिली की या भागात स्पीड ब्रेकर पाहिजे तर रंबर्स पाहिजेत आज त्यांनी या कुटुंबाला सांत्वनपर भेटी दिली आणि डब्ल्यू डी विभागाला आदेशही दिलेले आहेत दोन ते तीन दिवसात या रोडला फक्त इथंच नाही तर जिथं जिथं ॲक्सिडेंटची संभावना आहे तिथं ते रब रबर्स आणि स्पीड ब्रेकरची व्यवस्था होत आहे आता या कुटुंबाच्या दुःखात तर आपण सगळे सामीलच आहे बाळ तर काही आपल्या परत येणार नाही मात्र या प्रकारचे या रोडने जे लोक जातात त्यांनाही माझं हात जोडून विनंती आहे या रोडला लोक राहतात लहान लेकरं आहेत त्यांची जनावरं आहेत तेव्हा आपण सर्वांनी पण गाड्या चालवताना जरा व्यवस्थित चालवल्या पाहिजे अशी माझी त्यांना हात जोडून विनंती